नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, संयुक्त राष्ट्रसंघाच्या म्हणण्यानुसार दरवर्षी 21 मे रोजी आंतरराष्ट्रीय चहा दिवस पाळला जातो. 5च वर्षापूर्वी म्हणजे 21 डिसेंबर 2019 रोजी संबंधित ठराव मंजूर करण्यात आला आणि संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेला हा दिवस साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. चला तर मग ऐकूयात या निमित्ताने आजची ही रचना चहा. चहाला सोडा लागत नाही, टॉनिक वॉटर लागत नाही, प्रिंगल्स, खारवलेले काजू, शेजवान, चकल्या लागत नाहीत. साध्या चिनी मातीच्या कपात काम होतं. क्रिस्टल ग्लासचे फालतू खर्च नाहीत. गरमच प्यावा लागतो, त्यामुळे सर्दी, घसादुखी होत नाही. आबालवृद्धांसमोर बसून आबालवृद्ध पिऊ शकतात. देव्हाऱ्यासमोर, देवळासमोर, देवळामागे, मार्गशीर्षात, गुरुवारी, शनिवारी, तीर्थक्षेत्री, चतुर्थी, कधीही कुठेही पिऊ शकतो. कितीही महागाचा घेतलात तरी 60 मिलीलिटरचा चहा जास्तीत जास्त खर्च 30-40 रुपयेसुद्धा होणार नाही. आत्ताच पिऊन आलो असं न घाबरता तोंड वर करून सांगता येतं. परफ्यूम मारावा लागत नाही, सेंटर फ्रेश खावा लागत नाही. 120 ml सुद्धा पिऊन कप खाली ठेवल्या ठेवल्या स्टिअरिंग हातात घेऊन बेफाम गाडी चालवू शकता. ट्रॅफिक पोलीस अडवत नाही. चार मित्र मिळून प्यायला बसलात तर मध्येच उठून कुणी कुणाला मिठ्या मारत नाही किंवा एकाएकी इंग्लिशही बोलत नाही. चहामुळे कुणाला अद्याप जुन्या खटल्यांची आठवण येऊन धाय मोकलून रडत गझल किंवा ब्रेकअप सॉंग्स लावल्याचं पाहण्यात नाही. चहाचा कच्चा माल टेनेसी किंवा स्कॉटलंड किंवा रशियावरून यायची गरज नसते. आसाम, दार्जिलिंग, केरळ अशा देशी ठिकाणी हा तयार होतो. देशसेवासुद्धा होते. काळ्या पिशव्यांची गरज नसते. लाकूड तोडून त्याचे बॅरेल्स लागत नाहीत. गॅस शेगडी, म्हशीचं ताजं दूध, चहाची पत्ती आणि साखर एवढंच पुरतं. असा हा निरागस पण तितकाच चैतन्यदायी चहा तुम्हाला आजन्म मिळत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. सोबत उत्तम गरम गरम चहा करून हातात आणून देणारा किंवा देणारी मिळाली तर चहात वेलचीच.
काय मग मंडळी, गरम गरम वाफा डोळ्यासमोर तराळल्या ना? बघा कोणाकडून मिळतोय का तुम्हाला. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.